निमसोडकरांच्या मैदानातला पाचवा सेमी सुटला आणि पाचव्या सेमीमध्ये सुद्धा सुंदर असे लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आणि वॉन्टेड बोलते आणि वॉन्टेडचं निर्वाद वर्चस्व. सलग दुसरी गाडी फायनलला पात्र ठरवले. उन्हाळी मैदाना यात्रेचे मैदानात चालू झाले की आवर्जून तुषार ड्रायव्हर चं नाव घेतलं जातं, कारण प्रत्येक मैदानात फायनलसाठी पात्र ठरवतो. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यश ज्वेलर्स नरेगाव पुणे यांचा हिंद केसरी पिस्टन सेट आणि चितळीकरांचं वॉन्टेड ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बडेबाबा प्रसन्न कुमारी साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन आणि देवा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली यश ज्वेलर्स नरेगाव पुणे यांचा हिंद केसरी पिस्टन शेट पाहिला आणि त्याच्याबरोबर चितईकरांचा वॉन्टेड. सुंदर अशी गाडी तुषार ड्रायव्हरनी फायनलला पात्र गेली आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली. बडे बाबा कुमारी साम्राज्ञी सोमनाथ सेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन आणि त्याच्याबरोबर.
देव आपला तात्यांचा आवडता पत्त्या.